काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट याच्या वतीने फर्दापूर फाटा येथे रस्ता रोको केलेला आहे. शेतकऱ्याची गत अशी झालेली आहे, माय खाऊ दिना आणि बाप भीक मागू दिना, जुन्या म्हणीप्रमाणे. शासन काही देत नाही आणि कुठलं काही घेऊही देत नाही. कृषी मंत्री या मतदारसंघाचे आहेत आणि याच मतदारसंघामध्ये आम्हाला रस्ता रोको करावा लागतो. याच्यापेक्षा आणखीन दुःख शेतकऱ्याच्या वाट्याला काय यायचे? त्याच्यामुळं जास्त काही न बोलता या राज्याचे कृषी मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना शेतकऱ्याच्या वतीनं कळकळीची विनंती करण्यात येते की बाबा राजकीय भाग बाजूला ठेवून शेतकऱ्यासाठी तरी 2020चा विमा दिला नाही तुम्ही, कमीत कमी आताही 25% अग्रिम दिलेला आहे आणि 75% जे आमचे हक्काचे पैसे तुमच्याकडे राहिलेले आहेत, कारण तुम्ही शासनाचा जो हिस्सा असतो तो कंपनीला दिलेला आहे, त्याच्यामुळं त्या पैशावर पूर्ण अधिकार हा शेतकऱ्याचा आहे. तर कंपनीशी बोलून ताबडतोबमध्ये शेतकऱ्याला कसा विमा देता येईल याची काळजी आपण करावी, अन्यथा येणाऱ्या विधानसभेला ही जनता आपल्याला रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, आनंद आहे, त्याच्यात सुद्धा ऑनलाईन बंद केलं, ऑफलाईन चालू, म्हणजे कोणाला भेटतंय कोणाला नाही भेटतंय काही देणं घेणं नाही, फक्त मतासाठी राजकारणासाठी लोक खेळवत ठेवायचे हे ह्या शासनाचं धोरण आहे. त्याच्यामुळे आमचा हक्काचा विमा आम्हाला मिळालाच पाहिजे. याच्यासाठी आणखी आम्ही आज रस्ता रोको केलेला आहे. भविष्यामध्ये काय काय आम्हाला शेतकऱ्याला करावं लागेल हे आज आम्ही सांगू शकत नाही. त्याच्यामुळं या रस्ता रोकाचा विचार करून आणि पुढचे आंदोलन होऊ नयेत आपल्या विरोधात, त्याच्यामुळं बीड जिल्ह्यातला आणि अंबाजोगाई तालुक्याचा विमा ताबडतोब देण्यासाठी आपण प्रयत्न करावा एवढी विनंती करतो, थांबतो.